नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. प्रबंधभूमीच्या आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून रोज आपण महाराष्ट्रभरातील टॉप सेवन बातम्यांचा आढावा घेत असतो आणि आज याच माध्यमातून आपण महाराष्ट्रभरातील टॉप सेवन घडामोडी बघणार आहोत. चला तर बातमीपत्र सुरू करूया. पहिली बातमी येत आहे ती बुलढाण्यामधून. बुलढाणा या ठिकाणी लग्नाचे वऱ्हाड घेऊन जाणाऱ्या बसला भीषण आग लागली आणि या आगीमध्ये संपूर्ण बस ही जळून खाक झाल्याची माहिती मिळत आहे. चिखली शहराजवळ असलेल्या मेहकर फाट्यावर आज सकाळी भयंकर थरार घडला. लग्नाचे वऱ्हाड घेऊन येणारी खाजगी बस अचानक पेटली आणि पूर्णपणे जळून खाक झाली. या बसमध्ये अठ्ठेचाळीस वऱ्हाडी होते. सुदैवाने घटना घडली त्यावेळेस बसमध्ये प्रवासी चहा पिण्यासाठी खाली उतरलेले असल्याने यात जीवी जीवितहानी झाली नाही. मात्र वऱ्हाडी मंडळीच्या बॅग, मौल्यवान वस्तू यामध्ये सर्व काही जळून खाक झाले आहेत. आज पंचवीस जूनच्या पहाटे चार वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे.